नमस्कार, मी माधुरी गद्रे. लाल भोपळ्याचे घारगे दाखवलेत मी तुम्हाला. तर आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट purya करून बघूया. अगदी खुसखुशीत होतात या, शाळेच्या किंवा ऑफिसच्या डब्यासाठी किंवा प्रवासात न्यायला मस्त आहेत या अगदी. तर त्याची कृती आपण बघूया आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एक वाटी भरून लाल भोपळ्याचा किस घेतलाय मी, तर परातीत काढून घेऊ आपण तो. आता हे मसाले घालू आपण याच्यामध्ये. सुरुवातीला कोथिंबीर घेतली आहे अर्धी वाटी, ती घालते. 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेत मी, त्या घालते. नंतर अर्धा टीस्पून साखर आहे, ती घालते. तिखट घेतलंय 1.5 टीस्पून, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जसं आवडत असेल तसं. हे मध्यम तिखट आहे. नंतर 2 टीस्पून तीळ घेतलेत, छान लागतात त्याच्यामध्ये तीळ. आणि हा 1 टीस्पून ओवा घेतलाय. तर नेहमीप्रमाणे असं आपण हातावर चुरडून घेऊ, म्हणजे छान वास लागेल त्याचा. आणि मीठ घालू अंदाजाने, अजून पिठं पडणार आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे जरा अंदाजाने घालायचं. ही 1 वाटी कणिक घेतली आहे मी, म्हणजेच गव्हाचं पीठ 90 ग्रॅम आहे हे, ते घालते.
1 टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ते घालते.
यामुळे खुसखुशीत होतील अगदी आपल्या purya. ही तांदूळ पिठी घेतली आहे 1 टेबलस्पून, ती घालते. बेसन घेतलं आहे 1 टेबलस्पून, ते घालते. आणि बारीक रवा घेतला आहे 1 टेबलस्पून, तो घालते. रव्यामुळे क्रिस्पी होतील purya. पाव टीस्पून हिंग घालते आणि पाव टीस्पून हळद घालते. हे 1 टेबलस्पून गरम तेलाचं मोहन घालते. हे हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला, गोळा बनवायचा आहे त्याचा. पाणी वापरायचं नाही आहे त्याच्यासाठी आपल्याला. भोपळ्याचा आणि कोथिंबीरीचा ओलावा आहे त्यामध्ये, बघूया आपण. थोडा तेलाचा हात लावते वरून.
एकदा पुन्हा मळून घेते आणि एक 10 मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला. झाकून ठेवते. 10 मिनटं झाली आहेत. हे बघा मुरलंय छान आता पीठ, असं हवं. पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात लावून घेते त्याला. आणि पुऱ्यांसाठी आता याचे गोळे करून घेऊ छोटे छोटे, जसे आपल्याला हवे असतील तसे. हे असे गोळे करून घेतलेत मी, 11 झालेत हे. तर असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे गोळा. एकीकडे तेल गरम करायला ठेवले मी. आता थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेऊ. पिठावर पण लाटू शकतो आपण आणि तेलावर पण, पण पीठ एखाद वेळेस कढईत जळू शकतं तळताना, म्हणून असं करू. हलक्या हाताने लाटायचं. आणि समजा पीठ थोडं पातळ वाटलं ना, सैल वाटलं ना, तर थोडी कणिक घालायची त्याच्यामध्ये. आणि जास्त वेळ ठेवायचं नाही पीठ भिजवलेलं, नाहीतर पाणीच सुटत राहील त्याला. तेल नीट तापलंय का बघूया आपण. तापलंय बघा छान. हे बघा अशी लाटून घेतली आहे पुरी. फार पातळ नको आणि फार जाड पण नको. लगेच हात लावायचा नाही त्याला. आणि थोडंसं कडेने दाबायचं. बघा छान झाली ना, मस्त फुगली अगदी. ज्वारीचं पीठ आणि रवा यामुळे अगदी मस्त कुरकुरीत होणार आहेत त्या. छान रंग आलाय त्याला, काढून घेते आता. अशाच करून घेते सगळ्या. 1 टेबलस्पून कणिक शिवाय घातली मी त्याच्यामध्ये, कारण सैल पडत जातं ते पीठ जेवढा वेळ जाईल तसं. फक्त रवा घातलाय ना आपण, म्हणून मुरण्यासाठी थोडंसं ठेवायचं.
हा झारा घेऊ. बघा झाली आहे ना छान. या झाऱ्यामुळे तेल राहत नाही अजिबात. गॅस मीडियम ठेवायचा, अगदी बारीक नको, नाहीतर नीट फुलणार नाही त्या. अतिशय खुसखुशीत अशा या लाल भोपळ्याच्या purya तयार झाल्या आहेत आपल्या. दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर मस्त लागतात या. आहेत ना अगदी सोप्या करायला, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आणखीन एक खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. आपण आपल्या स्वयंपाकाला लागणारा रोजचा गॅस घरीच बनवू शकतो. आहे ना इंटरेस्टिंग? जर तुमचा बंगला असेल किंवा तुमच्या फ्लॅटला बाल्कनी किंवा टेरेस असेल तर तिथे आपण युनिट बसवू शकतो. रोजचा ओला कचरा असतोच ना आपल्याकडे, तर त्यापासून आपण हा बायोगॅस मिळवू शकतो. शिवाय झाडांना खतही मिळणार आहे, पैशाची बचतही होणार आहे. Priyadarshan Sahasrabuddhe यांचं हे प्रोजेक्ट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुमचा अनुभव माझ्याशी शेअर करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.